नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी विवेक चर्जन, Aamhi Balaji foundation Maharashtra. आज मी आलोय धनोडी गावातील शेतकरी श्री देवीदासजी नखाते यांच्या शेतामध्ये. यांनी आपल्या शेतामध्ये कावेरी सीड्स कंपनीचे नवीन क्रांतिकारी वाण KCH 172 bumper या वाणाची लागवड केलेली आहे. आज मी या ठिकाणी या वाणाचे प्रात्यक्षिक पाहणी करण्याकरिता आलो होतो. आज आपण जाणून घेऊ कावेरी सीड्स कंपनीचे बंपर या वाणाबद्दल सविस्तर माहिती. कावेरी सीड्स कंपनीचे KCH 172 bumper हे वाण 155 ते 160 दिवसात तयार होणारे असून मध्यम उंचीचे व डेरेदार घेर करणारे वाण आहे. डेरेदार घेर करत असल्यामुळं या वाणाची लागवड मध्यम व भारी जमिनीमध्ये 4 बाय 1.5 किंवा 5 बाय 2 या अंतरामध्ये लागवड करण्याची शिफारस कंपनीतर्फे करण्यात आलेली आहे. या वाणाचे अजून एक महत्वाचे वैशिष्ट्य म्हणजे या वाणावर असलेली वजनदार मोठ्या आकाराची वेचणी सोपी असलेली बोंडे हे फळपांदीवर झिगझॅग पद्धतीने सिरीज मध्ये लागतात. झिगझॅग पद्धतीने सिरीज मध्ये बोंडे ही जास्त प्रमाणात लागल्यामुळं शेतकऱ्याला याचा उत्पादनामध्ये नक्कीच फायदा हा आपल्याला झालेला दिसून येईल. तसेच या व्हेरायटीचे अजून एक महत्वाचे वैशिष्ट्य म्हणजे या व्हेरायटीच्या पानांवर दोन्ही बाजूंनी लव असल्यामुळं या वाणावर रस शोषक केळी व बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव कमी प्रमाणात होतो. म्हणजेच हे वाण रस शोषण करणारी कीड व बुरशीजन्य रोगास प्रतिकार शक्ती असलेलं वाण आहे, ज्यामुळं शेतकऱ्यांचा फवारणीवर होणारा खर्च कमी होऊन बंपर उत्पादन देणारे हे कावेरीचे वाण आहे. जर आपल्याला हे वाण आवडले असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच शेतीविषयक माहितीसाठी आमच्याशी जुळून राहा. धन्यवाद.